तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये आपण आज भेट दिलेली आहे अग्रण धुळगावमध्ये. म्हणजेच जे गाव अग्रणी नदीच्या काठावरती वसलेलं आहे म्हणून त्याचं नाव देखील अग्रण धुळगाव असेल असं आपल्याला वाटतंय. आणि या गावामध्ये आपल्याला जे नागरिक आहेत त्या नागरिकांकडून या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातील जो कल आहे तो नक्की कशा प्रकारे आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांच्या मनामध्ये आपल्या होणाऱ्या आमदाराविषयी काय भावना आहेत हे आपण सर्व आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर आपण आत्ता आलेलो आहोत वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये अग्रण धुळगाव या गावामध्ये. तर चला तर मित्रांनो, आपण आहे श्री नरसिंह मित्रमंडळ अग्रण धुळगाव की जो हा चौक आहे या गावातील. पहिल्यांदा आपण या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात आणि त्यांना देखील विचारूयात की नक्की या ठिकाणी काय परिस्थिती आहे. नमस्कार, बोलू का नको? काय रागानच बघायला लागला.
मी बघायला कोण आहे काय.
आत्ता काय झालंय, निवडणुका लागल्यात म्हणून लोकांची गाठ घ्यायला आलो.
होय, बरोबर आहे. कुठल्या पार्टीचं काय?
आम्ही कुठल्या पार्टीचे नाही. तुम्ही कुठल्या पार्टीचे?
मी कुठल्याच पार्टीचं.
हा, मग चांगली गोष्ट आहे. काय म्हणते इकडं वातावरण?
वातावरण राजकारणाचं आहे ते चाललंय.
बर बर
प्रत्येक माझी पोळी भाजावी. प्रत्येक उमेदवार म्हणतोय माझी पोळी भाजावी.
तुमच्या पण या गावात कोण उभारलंय का?
आमच्या गावातलं कोण नाही उभारलं.
बर बर बर.
आमदार व्हायला लायकीच्या गावात
काय म्हणताय आणि या ठिकाणी नक्की आमदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, आमदार कोण होईल काय होईल नाही देहाचा भरोसा, कोण काळ येईल कैसा, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
उद्याच काय सांगणार, कोण येणार आणि काय काय मला घेणं देणं.
बरोबर. म्हणजे कसा असावा वाटतंय तुम्हाला? कसा असावा
अहो,
आमदार? कसा असावा म्हणजे?
ऐकून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रत्येकाचं नाव घेतात.
बरोबर.
आहे का नाही? मग छत्रपती शिवाजी महाराज जे आहे ना, त्यांनी सद्गुरू केले ते, हे तर मान्य आहे.
बरोबर.
मग त्यांनी सद्गुरून काय सांगितलं, तुला हातात तलवारच घ्यावं लागेल.
बरोबर.
आहे का नाही?
हो.
आणि बाकी हे नाही, तू प्रचार कर, म्हणजे ज्यांनी ज्ञान घेतले त्यांनी ते काय म्हणले की तू सगळ्यांच्या हिताची गोष्ट कर. फक्त छत्रपती शिवाजी महाराज मराठा होते, आम्ही भोसल्या जात तो प्रश्न आहे. शिवाजी महाराज जे आहे ना, सगळ्या रयतेला संघ घेतलं.
बर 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 बर.
म्हणजे मुसलमान असू दे, महार असू दे, मांग असू दे, रयतेचा राजा होता तो.
बर, मग आता काय वाटतंय तुम्हाला की हे जे नेते मंडळी आहेत त्यांनी काय केलं पाहिजे नक्की
तसं काय सांगता येत नाही मला.
जनतेसाठी?
अहो, म्हणतोय की माणूस जनतेसाठी हे करावं ते करावं, पण आपलं पोट भरायचं बघायला प्रत्येकजण. मला तासाला 50 रुपये मिळते पण
अरे वा.
म्हणजे जगाचं कोण आपल्यापुरतं बघतंय हा माणूस.
म्हणजे माही सैनिक आहे म्हणा की.
होय.
अरे वा, मस्त मस्त, छान छान छान. इकडे या, इकडे जरा. काय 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 घेऊन आलाय खिशात?
बसा. खिशात वय काय कोण दिल ती का खिशात ठेवायचं, बाकी काय करायचं आहे?
हा? हा. आणि 20 तारखेला कळायचं नाही कोणाकोणाचं आहे यात.
त्यापेक्षा सतत
हा?
आपल्याला जे कळतंय, आता एकूण 17 उमेदवार आहेत, कोण कोणीकडे जाईल ही काय आपण सांगू शकत नाही.
हा. हा. नाही.
काय फक्त आपल्यापुरतं आपलं आपण हा एक काँग्रेस पार्टी धरून चालणार एवढंच
वाटर पेला म्हणजे काय मतदार कोणाला टाकतो
बर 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 बर.
आपल्या अपेक्षा मग एवढंच आहे, त्याच्यापेक्षा जास्त काय मी बोलू शकत नाही.
त्याला काय कळत. हा,
नाही. ओके, धन्यवाद. चला, या ह्या मामांकडे या जरा.
माझ्याकडे काय नाही. मला नाही नाही, अजिबात काय नाही.
तुमच्याकडे काय आहे? किती आहे? किती पैसे आहे ते?
इकडे हा? माझ्या पैसे अहो कामच नाही.
हा? आता म्हणताय काय नाही.
खाल्ल्या बिल्ले काय काय
20 वर्ष काम नाही, पैसे कुठले? पोरं बी पैसे देत नाही, पैसे कुठले यायचे?
आता पोरगे घर चालवते.
अरे बाप.
मला काय विचारू नका, एवढंच सांग.
Okay okay.
हे काँग्रेसचा माणूस आहे.
हा.
हा.
आता गावाला का नाही? आता काय म्हणताय सांगा.
हा. मी आहे की
हे मूळचा
बर,
सुरुवातीपासून काँग्रेसच आहे हो.
काँग्रेसचा माणूस,
मग काँग्रेस जिंकणार का नाही?
ते आता काय सांगत, जनतेच्या मनावर आता मतदार लय बनेल आहेत आता.
बर. हा.
सगळ्याला भाई म्हणायचं आणि करायचं ते करत हे ठरवलेलं असतं.
हा. हा.
मुळात जन्मल्यापासून हे काँग्रेसचा माणूस आहे.
हा.
अरे वा.
मतदार एवढा अडाणी राहिला नाही.
हा.
मतदार ही हुशार झालेला आहे.
बरोबर.
मतदार ही ज्याच्या त्याच्या पर्यायाने ज्याचा ते मतदान त्या पर्यायानेच करतोय, बाकी कोणाला सांगून करत नाही.
हा. मग हे आता आधी कसं व्हायचं की जे लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं त्यांना एखादं बारकं पोरगं घेऊन जायचं, ते बटन दाबायचं.
हा. नाही नाही नाही, आता ते राहिलेलं नाही.
आता तसं आहे का खरं?
आई स्वतः नसते ते काय करते?
हा, हा. नमस्कार.
नमस्कार, मी माजी सरपंच आहे.
काय? अरे वा वा सरपंच, छान वाटलं तुमच्याशी भेटून आत्ताच. काय नक्की काय तुम्ही सरपंच होता, आणि तुमच्या सरपंचाचा काळ जो आहे कार्यकाल आणि आत्ताचा कार्यकाल?
लय फरक पडलाय. आता लोक ऐकत नाहीत.
बर.
पण ह्या वेळेला ह्या धुळगावमधनं संजय काका 300 मतांनी लीड येणार.
आता म्हटलं की लोक ऐकत नाहीत.
ऐकतच नाही तर.
बर बर बर.
जरी ऐकलं नाही तरी त्यांची मतांनी लीड येणार.
हा, मी काय म्हणलं, ओके ठीक आहे, संजय काका लीड येणार आहे 300 मतांनी, ठीक आहे.
हा.
मी काय म्हटलं की तुमचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल आणि आत्ताचा कार्यकाल ह्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
लय फरक आहे. लय फरक आहे, 100% फरक पडलाय. माझ्या काळात जे होती ते आता लोक राहिलेले नाहीत, ऐकत नाहीत.
हा.
ज्याच्या त्याच्या मनानं करते.
एक वर्ष होते पहिले, आता काय आज इकडे उद्या तिकडे. वस्तू नेतेच करायचं बा, आम्ही केलं म्हणजे काय बिघडलं काय?
पण तुम्ही कुठे आधी अजून बदलले? तुम्ही कुठे बदललाय खरं?
अजिबात बदललं नाही कुठे बी
तुम्ही काँग्रेसमध्येच आहे ना?
काँग्रेसमध्ये.
वयाच्या 20 वर्षाचं वय 83 आहे.
बर.
काँग्रेसला सोडणार नाही.
अरे वा, एकनिष्ठ माणूस आहे म्हणा की तुम्ही.
एक एक
आबाला 3 वेळा मतदान केले.
बर.
आबाच्या मालकींना 2 वेळा केले.
हा.
केलेलं सांगतो तुम्हाला.
बर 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 बर. पण या वेळेला निवडून कोण येणार म्हणताय?
आता तसं काय तालुक्याचं अजून काय सांगायचं.
बर बर बर. म्हणजे इथं मतदान किती आहे नक्की?
आमच्या गावात
इथं मतदान किती आहे?
3800.
बर. आणि त्या 3000तलं 300 मत काकांना जास्त पडणार असं म्हणताय तुम्ही?
हा, असं आम्हाला वाटतंय.
आणि हा तालुका आहे, अजून इकडे किती राहिला, अजून किती किलोमीटर आहे लांब अजून?
आता रांजणी राहिली.
इकडे काय तर लोणारवाडी काय आहे का? हा हा. असं तुम्हाला काही वाटतंय का की आमदार पण तासगावचा आणि खासदार पण तासगावचा असल्यामुळे तुमच्या या शेवटचा जो भाग आहे याच्यावर अन्याय होत आला आतापर्यंत?
झालाय.
झालाय अन्याय.
आणि तो कशा प्रकारे झालाय मग?
तीच की तकडली दोघं यायची निवडून, त्यामुळे
हा.
तिने एकदा त्याला मदत करायची, तिने एकदा त्याला मदत करायची.
बर. आणि या वेळेला कोण कोणाला मदत करतंय?
आता मागच्या वेळेला सरकार ह्याच्याकडे होतं.
हा. कोणाकडे?
विशाल पाटील.
हा.
आता काकाकडे आहे.
बर बर.
मग 4 महिन्याला जर नेते मंडळी बदलत असतील मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काय करायचं?
मतदारांनी काय करायचं?
काय करायचं?
मतदारांनी काय करायचं सांगा?
काय करायचं?
काय करायचं? नेते तिकडे तिकडे चालले, ते आज इकडे उद्या तिकडे, उद्या तिकडे तिसरीकडे.
बर.
मग मतदान काय करायचं? मतदान केलं म्हणजे का ते बिघडले का त्यांनी केलं तर?
मग मतदान द्यायचं कोणाला मग?
ते त्या टायमाला
त्यातच ठरवायचं.
ओके, नमस्कार. काय लेट टक लावून बघायला लागलाय?
बोला.
हा?
बोला, काय बोलायचं बोला.
काय म्हणताय?
काय नाही, निवांत.
काय वाटतं इकडे कोणाचं वातावरण आहे?
वातावरण काम करणार, काम कोण करतच नाही ना, कोणती पार्टी काम करत नाही.
नाही, ते काय सांगू शकत ही सोना चांदी होता दुकान.
कोणतीही पार्टी काम करत नाही.
आता
आता काय सांगू का तुम्हाला सांगतो, नेता किती बी सांगून द्या, कार्यकर्ता किती बी सांगून द्या, मतदारांना ठरवलं असते काय काय करायचं.
हा.
त्यात फरक पडत नाही. सगळ्याला व्हायचं म्हणायला पाहिजे.
बरोबर.
का नाही?
म्हणजे कोणी कितीही तुम्हाला सांगितलं तर प्रत्येक मतदारानं ठरवलेलं असतं काय चांगलं आहे, काय चुकीचं आहे.
ठरवलेलं असतं. हा.
बर बरोबर.
आम्ही किती बी सांगू द्या, कार्यकर्ते म्हणून नेता किती बी सांगू द्या, आता कोण ऐकत नाही कोणाचं.
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
पहिले दिवस वेगळं,
ऐकणारे थोडे आहे ते.
हा.
आताच दिवस वेगळा आहे.
खरंय खरंय. म्हणजे आता जो नागरिकांचा सुज्ञ झालेला आहे.
पहिले काय होतं माहिती का तुम्हाला, एकदा वचन दिली की तिकडून काय बी होऊन द्या, किती बी गटवळून द्या, त्याला डावलत होतो आम्ही.
बर बर बरोबर.
आता हे काँग्रेसचा माणूस आहे.
हा.
पद्धतीचे पैसे घालत होतो
ग्रामपंचायतला 20 वर्षे निवडून द्यायला मतदान करायला हे
हा. अरे वा, चालेल चालेल.
मागासवर्गीय आवळे.
काय आता ते झालं नाही दिवस.
चालेल चालेल चालेल. या, धन्यवाद. छान वाटलं तुमच्याशी बोलून.
तुम्हाला सांगितलं का नाही?
काय म्हटला? अरे बापरे, काय झालं?
काय सांग बोला की.
काय बोलला एक शब्द?
काय बोला?
काँग्रेसची एकनिष्ठ जी माणसं जी आहे ती ती अजून तशीच आहे ती, आणि त्यातनं माणसं हलत नाही ती.
हा. ओके, चालेल चालेल, काय अडचण नाही. या इकडे या. हो हो हो, अहो तुम्हीच हो.
हा बोला की.
काय म्हणताय?
काय तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही उत्तर देतो.
काय निवडणूक लागली, काय म्हणते इकडचं वार?
वार एक कट्टर चालू आहे.
बर.
काय सांगता येत नाही.
कोणाच्या बाजून चालू आहे?
हा, राष्ट्रवादी.
अहो, राष्ट्रवादी कुठली कर?
हा.
दोन्ही राष्ट्रवादीच आहे.
हा, आराबा पाटील, रोहित पाटील.
बर. म्हणजे रोहित पाटलांची तुतारी म्हणा.
हा, तुतारी.
हा.
राष्ट्रवादी दोन गट, शिवसेनेमध्ये दोन गट आणि काँग्रेस सरकारमध्ये दोन गट झाले.
बर.
म्हणजे बरोबर राहिला भाजप शिल्लक राहिला. आता भाजप काय करतो काय सांगताय?
हा, भाजप सगळ्यांनी बाहेर काढते.
आता काय करतो कुठं?
आमचं एकनिष्ठ.
हा? काय म्हण
महाराष्ट्रात भाजप नाही.
असं नाही की.
नाही कुठं आहे की आता?
हा?
आता आहे की भाजप.
वा. थोडा काढून आहे.
आता मला सांगा तुम्ही, अजित पवार सीटा किती आणणार?
हा. आता त्यांना तर 50 दिल्यात.
त्यातल्या किती आणणार तो?
आता जास्तीत जास्त आणाय बघणार की.
काय आणतोय सांगा मला.
किती येत्याला वाटतंय?
अजित पवार लय झालं एक 10 सीटा आणणार.
अरे बापरे, त्यांची स्वतःची येत्या का?
स्वतःच्या ते गॅरंटी नाही.
यायची मुश्किल आहे.
अरे बापरे, किती?
बारामती स्वतः निवडून येऊ दे अजित पवार.
बर बर तुम्हाला काय वाटतं, इथं कोण येईल निवडून?
इथं रोहित पाटील.
काय इकडं काम तुमच्या इकडे केल्यात, कधी आल्यात का इकडे?
केलेले आहेत, आबानी केलेत. आता तर तो आता नवीन पुढारी उभा राहिलेला आहे, तो आबाच्या पाठीमागे चालवणार की.
बर
चालवणार.
बर बर बर
ज्याचे राहिलेले शब्द ते चालवणार.
चालेल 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 चालेल. या.
असं आहे, ते चालवून घ्या.
जरा इकडे या. काय काढलंय? पिवळी डबी काढल्या बाहेर.
बोला की.
काय म्हणताय?
काय ना आहे की.
काय म्हणतात इकडं नक्की वारं कोणाचं आहे?
वार काय सांगू शकत नाही.
हा.
अरे वा, काय सांगू शकत नाही.
हे आता आता सरपंच आहेत का हे?
माझी.
बर, मग तुमचा जो सरपंचाचा काल, यांना जो प्रश्न आहे तोच तुम्हाला पण विचारतो.
हा.
तुमचा जो कार्यकाल होता तो कार्यकाल आणि आत्ताचा कार्यकाल यात फरक काय वाटतोय?
हा. लय फरक आहे.
म्हणजे काय फरक वाटतो तुम्हाला?
समोर एक बोलते, पाठीमागे एक करते.
तुमच्या वेळेचे?
हा, आणि त्यावेळी म्हणजे सांगेल ते ऐकत होते, आता नाही ते ऐकत.
हा. बर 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 आणि जी गावात जी कामं असतात ती तुमच्या वेळेला करणं सोपं होतं का आत्ता सोपं?
त्यावेळची पद्धत सोपी होती, पण आता नाही.
हा. हा. कारण की आता खूप त्यांना कागद वगैरे गोळा करा, हे रिपोर्ट काढा.
पहिलं कसं ग्रामपंचायतला अधिकार होतं, आता ग्रामपंचायतला अधिकार नाही.
हा. बर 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 काय म्हणते इकडचं वातावरण?
वातावरण काय काटापोटावर आहे.
बर, मग कोणाचं बाजी कोण मारत?
गॅरंटी कोणाची सांगता येत नाही.
बर, काय वाटतं कोण बाजी मारत?
बाजी मारायला वाटतंय शरद पवार गट.
बर, म्हणजे असं आहे का की पूर्ण महाराष्ट्राचा विचार करून इकडचे पण लोक विचार करतात?
होय, तसं होतंय की.
का राज्याचा विचार करून लोक तिकडे पण विचार करतात, असं पण असतं?
सगळं सगळं.
बर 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 म्हणजे शरद पवार गट बाजी मारत?
मारायला आमचा अंदाज आहे.
बर बर ठीक आहे. आणि इथं कोण निवडून येईल वाटते?
इथं तसं मी म्हणतोय ना, काटापोटावर आहे, परफेक्ट सांगता येणार नाही.
ओके ओके, चालेल चालेल चालेल.
चुलत्याला फसवलं.
हा, काकाला.
फसवलं नाही का?
हा?
चुलत्यानं फसवलं नाही का?
चुलत्यानं काय
नाही, चुलत्यानं फसवलं नाही का? त्या वयातच फसवलंय की. चुलत्यानं त्या वयातच फसवलंय हो.
त्याला 3 वेळा 4 केले त्याला.
तीन वेळा काय? त्यानं गुरुवार त्यानं हे केलंय.
यशवंतराव अजित पवार येईल हे गॅरंटी मी आज सांगू शकत नाही. अजित पवारला पाडणार आणि पुतण्याला आणणार शरद पवार.
बर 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 बर
काय आहे माहिती आहे का, जो मतदाता आजकाल सुधारलेला आहे.
हा.
आता आपण स्वतः विचार केला पाहिजे मतदान. त्यांनी विचार केला, एक 50% तर आहेच.
बर.
जसं
हा.
महायुती आहे, वर केंद्रात राज्य कोणाचं आहे?
हा. केंद्रात राज्य भाजप आहे.
महाराष्ट्रात कोणाचं आहे?
महायुती.
महायुतीचं आहे.
हा.
आणि महायुतीच आता येणार आहे.
बर.
आता सुद्धा महायुतीच बसणार.
बर बर बर
मग मुख्यमंत्री कोण होणार?
कोण होणार?
तुम्ही सांगा ना.
आता मला कसं माहिती?
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा कोण होणार? अजित पवार होणार.
हा?
तसं काय बोलता येत नाही आपल्याला.
अजित पवार निवडून गॅरंटी नाही.
हा, तुम्ही सांगा कोण होणार मुख्यमंत्री?
जर महायुतीचा आला तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याच्या दावेदार होणार आणि तो बनणार राज्यात, पण त्याला बनवून देणार नाहीत लोक. नाही नाही, ऐकून घ्या, असंच आहे ते गणित आहे.
हा, जर मग कोणाला बनवणार लोक?
मग लोक आता ही दोघे जे आर आर पाटलाचा मुलगा आणि काय संजय काका उभा राहिले, यांनी विचार करून खानदानी उभा राहिले नाही पाहिजे होतं. दुसरी गाव का पेटलं होतं काय, गावातला एक माणूस कोणतरी उभा करायचा, त्यांना मत करायला पाहिजे होती यांनी. त्यामुळे परिणाम होतोय मताचा.
मग आता कोण उभं राहायला पाहिजे होतं?
त्यांच्या गावाला दुसरा त्यांच्या भावकीत कोण नव्हतं का?
बर बर
काकाच्या भावकीतलं कोण नव्हतं का? त्यात उभा राहायला पाहिजे ना.
बर.
मग पर्याय आहेत की तुम्हाला?
काय म्हणताय आणि?
ते आहे हो, तो पर्याय वेगळा, पण आता जे उभा राहायला सांगतो मी.
म्हणजे अधिकृत म्हणताय, अधिकृत.
अधिकृत उमेदवार पाहिजे की नको?
हा, या यांचा अंदाज.
कुठल्या पार्टीचा आला हे?
आम्ही कुठल्याच पार्टीतलं नाही.
जर शरद पवार सीटा जास्त आल्या, जयंत पाटील मुख्यमंत्री होणार. काँग्रेसचा जर जास्त आल्या तर
नाना पटोले.
पटोले नाही, कदम होणार.
विश्वजित कदम.
हा.
बर. आणि आणि यांच्या आल्या तर, भाजपच्या आल्या तर?
कोणाच्या? भाजपच्या येतच नाहीत महाराष्ट्रात. काय सांगा लागला तुम्ही?
बर बर. आणि अजित पवारांची सीट येतील का?
अजित पवारचा लय झालं तर 5-10 सीट आणेल, लय झालं.
बर बर बर.
त्याची स्वतःची गॅरंटी नाही.
बर. आणि इथले अजित पवारांची सीट येईल का?
नाही.
बारामतीत का नाही, अजित पवार स्वतः उमेदवार आहे आणि त्याचा पत्नी आहे.
बरोबर.
अजित पवारची गॅरंटी नाही.
युगेंद्र पवार.
हा.
बर बर.
कारण तिथं शरद पवार काम करणार, सुप्रिया सुळे काम करणार.
बर. बरोबर.
सुप्रिया सुळेने तिच्या चुलतीला पाठ
कोणी काय काय झालं?
पाठीमागच्या इलेक्शन मध्ये, खासदारच्या ह्याच्यामध्ये, लोकसभेच्या टायमाला काय झालं?
लोकसभेला,
सुप्रिया सुळे आली की नाही?
आली की.
कितीतरी निवडून आली. चुलत्या आली, शरद पवार, अजित पवारची बायको आणि सुप्रिया सुळे.
हा हा
मग काय राहिले त्याचं? आता संजय काका हाय लेवल म्हणून लो लेवल मध्ये उद्याच्या ग्रामपंचायतीमध्ये उभा राहायला लागणार आहे संजय काकाला. ह्यात पडला का नाही, ग्रामपंचायतला उभा करायला लागणार नाही.
काय म्हणताय?
काका पडत नाही खेळायला.
ओके, म्हणजे पडतंय कोण?
आता ते काय पडतं सांगू शकत.
म्हणजे अजित पवारच्या सीट मध्ये ही सीट आहे म्हणताय.
हा.
ओके. मग मगाशी विचारलं तेव्हा सांगत नाही ना, आता सांगताय बघा असं. ओ ओ काय काय कुठं चाललाय? काय जुळणी?
कोणाच जोर आहे इकडे? हं? बर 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 जाताय बी? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. चला या इकडं. यांनी बोलल्यात का? ओके, या इकडे, या इकडे, इकडे या. इथं काय देवाच वगैरे नाही ना काही? नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता तुमच्याकडे बघून मला वाटतंय की यांना जरा राजकारणाचा जरा अनुभव बराचसा दिसतो इथला.
काय थोडा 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 आहे.
हा.
काँग्रेसचा नेता आहे धुळगावातला.
बर, काय म्हणता इकडे नक्की कोण आमदार झाल्यानंतर लक्ष देईल?
आमदार झालं तर लक्ष देईल रोहित पाटील.
पण असं का बरं की रोहित पाटीलच तुम्ही म्हणताय? कारण की विरोधक काय म्हणतात, आता तुम्ही सरळ सरळ रोहित पाटील समर्थक आहे.
मी तसं काँग्रेसचा माणूस आहे.
काँग्रेसचा माणूस आहे.
ओके, म्हणजे तुम्ही आघाडी धर्म पाळणार?
हो, पाळणार की.
ओके, मग असं काय वाटतं की का रोहित पाटील निवडून यायला पाहिजे?
नाही तर हे 50 वेळा पक्ष बदलणारा माणूस आहे तो. माणूस पहिला काँग्रेसचा, परत आणि कोणाच्या तर मागे गेला आणि कोणाच्या तर मागे गेला, त्याची काय अवस्था आहे?
ओके, म्हणजे
भाजपमध्ये गेले, 10 वर्ष खासदारकी भोगली आणि आता तुम्ही परत फिरून आमदारकीला उभा राहिला. त्याच्यापेक्षा ग्रामपंचायतीला उभं राहिला असतं तर चांगलं झालं असतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की लोकसभेला महाविकास आघाडीमध्ये जे लोकसभेत सीट होती सांगलीची, ती शिवसेनेला गेली, बरोबर?
हो.
पण तुमच्या विशाल पाटलांनी शिवसेनेत प्रवेश न करता अपक्ष लढले, ते बरोबर केलं?
होय, बरोबर केलं.
आज तुम्हाला वाटतंय का?
होय.
अपक्ष म्हणून आलंच नाही.
पक्ष म्हणजे काँग्रेसची जागा ते शिवसेनेला गेले म्हणून अपक्ष उभा राहावं लागलं.
हा, मग तेच ना, तसं त्यांनी केलं ते बरोबर केलं असं वाटतंय तुम्हाला?
होय, कसं आहे माहिती आहे का, त्याच्या अगोदर
पक्ष बदलण्यापेक्षा.
हे बघा, ते मूळचेच काँग्रेसचे होते. अनावधानानं ह्याने ठाकरेंनी सीट जाहीर केली. वास्तविक इथं तर म्हणजे आमदारकीची सीट असते आणि खानापूर त्यांच्या मतदारसंघाची उभा केली असती तरी चाललं असतं. तुम्ही लोकसभेची सीट उभा करताय, हिथंच मुळात चूक झालेली आहे.
बर बरोबर बरोबर
का नाही असं वाटत आपल्याला?
बरोबर. आता विषय काय झाला माहिती आहे का?
बोला.
लोकसभेला तुमच्या तालुक्यातले घोरपडे सरकार हे विशाल पाटलांना पाठिंबा त्यांनी दिला होता. त्यांच्या ते प्रचारसभा वगैरे ते सगळे त्यांचे सगळे सगळे करत होते, काय अडचण नाही. पण काय झालंय, 5 महिन्याचा अंतराळ गेलेला आहे आता आणि पुन्हा एकदा घोरपडे सरकार हे संजय पाटील यांच्या सोबत त्यांचाही देखील प्रचार करायला लागलेत. मग ही एक प्रकारची दिशाभूल नाही म्हणता येत का तुम्हाला?
उघड उघड दिशा बोलाय.
उघड उघड दिशा
ऐकलं पाहिजे.
उघड उघड दिशा बोलाय. एक तुम्ही मला सांगा की एक वेळ तुम्ही काँग्रेसचा प्रचार करताय, एक वेळ तुम्ही आज म्हणजे काकाचा प्रचार करायला निघालाय. ज्या काकानं तुम्हाला पाडलं त्यांच्या मागं तुम्ही फिरायला लागताय. आता नेमकी तुमच्या राजकारणाची काय दिशा आहे आम्ही कसं सांगणार?
कारण की आता त्यांनी सुद्धा भाषणामध्ये सांगितलं एका मुलाखतीमध्ये की आम्ही अजित पवारांनी त्यांची जे मागणी आहेत, तिकडे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा शब्द दिलाय, त्यामुळं आम्ही पाठिंबा देतोय.
अहो, अजित पवारांनी पहाटे जर हे केलं म्हणजे शपथविधी केलाय, एवढा चोरून करायची काय गरज होती?
शपथविधी
आणि हे अजित पवार जर स्वतःला नेते समजत असतील तर मग नाही तरी आता त्यांचं राहिलंय काय? कालच्या लोकसभेत काय झालंय? एक सीट आल्या फक्त खासदारकीची.
बरोबर.
आता ती येईल काय आता ह्या वेळा बारामतीत?
नाही येणार, उघड सांगतो, मला दडवून ठेवायची गरज नाही.
बर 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 मग तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
रोहित पाटील येतील.
काय असं तुमचा अंदाज किती आहे, नक्की किती मतांनी निवडून येईल?
तसं काय सांगता येत नाही.
किती मतांनी निवडून येतील हे अजून अजून एक दोन दिवस मी सांगू शकत नाही.
साधारणपणे अंदाज? ओके, म्हणजे 2 दिवसानंतर जरा वातावरण समजायला चालू होईल.
आज थोडं बघितलंय, उद्याच आणि परवा दिवस गेला की तुम्हाला सीट पण 100% रोहित पाटील येणार आहे.
चालेल चालेल.
मताचा फरक मात्र अजून एक दोन दिवस मी सांगू शकत नाही.
ओके, चालेल चालेल, काय अडचण नाही. धन्यवाद. आणि काय म्हणताय?
आता काय म्हणायचं तुम्हाला आणखीन काय विचारायचं असेल विचारा.
नाही, एवढं पुरेसं आहे.
नाही, हे बघा, ग्रामीण जनता म्हणजे दावणीची बैल आहेत काय?
कोण कोणी
असं कसं असेल?
हं? नाही तर तुम्ही आता राजकारण वर काय करायला लागलाय?
काय करावं लागेल?
आता ह्या एक पार्टीचा शपथविधी केला, त्याच्यानंतर परत ह्याच्यात आले, पवार साहेबांच्याकडे आले, परत आणि ते तिकडे गेले. हा? आणि तुम्ही चोऱ्या जर केलेल्या नाही, तुम्ही जर काही पैसे खाल्लेले नाहीत, तर त्या ईडीला शिबिआयला का घाबरायला लागलाय? आम्हाला इथं फासावर बघू, आम्ही बदलतोय का?
खरं खरं.
हा?
बरोबर.
अहो, पक्षामध्ये तुम्ही
तुमच्याजवळ निष्ठाच राहिलेली नाही कुठली, तुमच्याजवळ कुठली निष्ठा राहिलेली नाही आणि तुम्ही राजकारणाच्या लायक नाही, जनतेच्या मनातनं उतरलेला आहे तुम्ही.
म्हणजे ते आता राजकारणी काय म्हणतात, जनतेच्या भल्यासाठी आम्ही पक्ष बदलतो, हे खरं आहे का खरं?
नाही वाटत आम्हाला. त्यांच्या भल्यासाठी ते करायला लागले, आमच्या भल्यासाठी ते काय करत नाहीत.
चालेल चालेल चालेल
स्वतःच आहेत, स्वतः चेअरमन होते.
चालेल चालेल, धन्यवाद. आणि काय म्हणताय?
ठीक आहे बा, आनंद आहे.
ओके, तुम्ही काय म्हणत होता, काय म्हणताय?
राजकारण जे करताय तुम्ही, आम्ही करू, आम्ही करत, तुम्ही करू नका, आम्ही करतोय.
आम्ही
तर राजकारणाचे पक्ष जे आहेत उमेदवार, आज ह्या पक्षात आहेत, उद्या त्या पक्षात आहेत. तुम्हाला इकडले चार पैसे मिळाले की तिकडे जाताय, तिकडे मिळाले की इकडे जाताय. ठामपणानं कुठं राहिलाय का कोणता पक्ष? जिकडे येईल तिकडे जातो. हा कुठला राहिलाय का पक्ष कुठल्या जाग्यावर? तिकडे एकदा, तिकडे एकदा, नुसतं लोकांना दिशा दावायची कामं चालली ती.
हे बी स्वतःच आहे माझा.
गावात पैसे मिळाले.
मग काय म्हणताय, मग काय केलं पाहिजे जनतेनं मग आता?
जनतेने काय करायचं म्हणजे इकडनं तिकडं, तिकडे इकडं, मिळेल तिकडे जायचं. हेच तुमचं काम नाही ते, बाकी काय आहे?
बरोबर, मग जनतेनं काय करायचं मग?
जनतेने काय करायचं म्हणजे?
हा,
जनता त्या दिवशी ठरवणार कोणाला शिका मारायचा. तुम्ही तासाला मोठ्या पेट्या घेणार आणि इकडे तिकडे जाणार.
किती राष्ट्रवादी झाले, तीन चार पक्ष बदलून येतात तिकडं, तिकडे जागा नाही मिळाली तिकडे येतात, तिकडे जागा नाही मिळाली तिकडे जातात. हे असलं कसलं राजकारण? तुम्ही ठामपणाने एक जागेला राहा, तुम्हाला कसं येत नाही बघू बरं.
चालेल चालेल. तर मित्रांनो, आपण होतो अग्रण धुळगावमध्ये आणि या नागरिकांचं जे मत आहे ते मत आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी देखील आपल्याला संमिश्र अशा प्रतिक्रिया पाहायला मिळतील की ज्यामध्ये काही नागरिकांचं मत असेल संजय काका निवडून येतील, काही नागरिकांचं मत असेल रोहित पाटील निवडून येतील. तर आता आपल्याला नक्की समजून येईलच की नक्की 23 तारखेला या भागामध्ये हवा कोणाची आहे आणि वारं कोणाचं आहे. त्यामुळेच 23 तारखेला आपल्याला सर्व जे चित्र आहे ते स्पष्ट होईलच. तर मित्रांनो, आता भेटूया वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये, नवीन भागामध्ये, नवीन गावामध्ये. धन्यवाद.